निवृत्ती देवा काय महिमा वर्णावा, शिवे अवतारे धरुनी केले तेरलो पावन. आज मंगल प्रसंग असा आहे की आज एकादशीचा प्रहर आहे. या एकादशीच्या वारीच्या निमित्ताने आज उटीची वारी आपल्या संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ विश्वगुरूंच्या चरणी उटीची वारी होते. उटीची वारीचं महत्व अत्यंत आगाध आहे. या उटीच्या वारीच्या दिवशी आपल्या नाशिकमध्ये राजमाता जिजाऊची रथयात्रा आली होती. या रथयात्रेच्या माध्यमातून शेतकरी, कामगार, मजूर आपल्या रयतेला सुखी समृद्धी राहावं म्हणून ही रथयात्रा राजमाता जिजाऊच्या जन्मस्थानापासून सिंदखेड राजापासून निघाली. या रथयात्रेचा उद्देश असा होता की शेतकरी कष्टकरी राबत असतो, पण त्याच्या शेतीमालाला भाव भेटत नाही, कर्जमाफी झाली पाहिजे. सर्वसामान्य जो माणूस आहे, कामगार आहे, मजूर आहे, त्याच्या हाताला काम भेटलं पाहिजे. शिकलेल्या मुलांना मोफत शिक्षण भेटलं पाहिजे, त्यांना रोजगार मिळाला पाहिजे आणि या सर्व जाती समुदायांनी सुखाने आणि आनंदाने राहिलं पाहिजे. यारे यारे लहान थोर हा वारकरी संप्रदायाचा संदेश सर्व दूर जावा म्हणून ही रथयात्रा होते. आपण बघू शकतो की आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी देव देवतांची मंदिरं वाचवली, गडकिल्ले वाचवले, रयतेचं राज्य स्थापन केलं. त्या छत्रपती शिवरायांचे मावळे तुम्हाला काही प्रश्न विचारायला आले. आज महाराष्ट्रातील छत्रपती शिवरायांचे जलदुर्ग, डोंगरी किल्ले, भुईकोट किल्ले यांची अत्यंत दुरवस्था झालेली. सोमनाथ भाऊ, परिस्थिती अत्यंत वाईट आहे. तुमच्याकडे वाघेरा किल्ल्याची काय अवस्था आहे? हे सगळ्या किल्ल्यांची दुरवस्था झाली. किल्ले पडले, भग्न झाले, दुर्लक्षित झाले. तिथे डोंगरांना आगी लागल्या जातात, झाडं तोडले जातात, वनवा लावला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडांची अवस्था आजच्या काळामध्ये अत्यंत भग्न आहे. आपण उष्णता फार वाढलेली आहे, 40 डिग्री सेल्सिअस तापमान आहे. या तापमानामुळे अनेक व्याधी होतात, रोग होतात, उष्माघातासारखे आजार होतात, शेती मातीचं पाणी सुकून जातं, माती नापीक होते. म्हणून ही उष्णता कमी करायची असेल तर उटीच्या वारीला चंदनाची उटी, जी आपली ही उटी हा ही संत श्रेष्ठ विश्वगुरु संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांना जी उटी लावली जाते, त्या उटी जेव्हा तुमच्या अंगावर रात्री शिंपडली जाते वारकरी भक्ताच्या, त्यावेळी या उष्णतेचा दाह कमी होत असतो आणि मानवावरचे अरिष्ट कमी होत असतात. अशी या विश्वगुरु संत श्रेष्ठ निवृत्तीनाथाच्या उटीच्या वारीचं हे अगाध महत्व आहे. ही पवित्र नगरी आहे. सकलही तीर्थे निवृत्तीच्या दारी, म्हणजे निवृत्तीनाथाच्या पायाशी जे भगवान शंकराचा अवतार आहे, त्या संत श्रेष्ठ निवृत्तीनाथाच्या दारामध्ये आपल्या जगातले सर्व तीर्थ आहेत. या मातीला स्पर्श करणारा प्रत्येक वारकरी हा पवित्र होऊन जातो, पावन होऊन जातो, त्याच्या अनेक पिढ्या पिढ्याचा उद्धार होत असतो. म्हणून संत श्रेष्ठ निवृत्तीनाथाच्या चरणी आम्ही या ठिकाणी मावळे बनून आलोय. हे मावळे तुम्हाला विचारतात आहे का तुम्ही आमच्या राजांचे गडकिल्ले काय केले?
सांगा आम्हाला गड किल्ले काय केले, या गड किल्ल्यांची अवस्था कशी आहे? आमच्या महाराजांच्या काळी ज्या गड किल्ल्यांवर आम्ही झाडं लावले, जिथे तळे टाके कुंड खोदले, ज्या अहिल्या देवीने तुमच्या गावाला बारवा खोदल्या त्या कशा आहेत हे प्रश्न विचारायला ते आले. इथली शेती माती कशी आहे, इथला शेतकरी सुखी आहे का, हा प्रश्न विचारायला सुद्धा मावळे स्वतः या धर्तीवर अवतरलेले. ते तुम्हाला विचारतील की या शंभू महाराजांनी या मुघलांनी आपल्या वारीवर हल्ला केला होता, तर शंभू महाराजांनी मुघलांचा निपात केला होता. या छत्रपती शिवशंभूच्या रयतेच्या स्वराज्यात आपण राहत असतो, पण महाराजांच्या स्वराज्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहे, शेती मातीला भाव राहिलेला नाहीये, या ठिकाणी रयत सुद्धा सुखी समृद्धी राहिलेली नाहीये. अशा परिस्थितीमध्ये वारकरी समृद्ध राहिला पाहिजे. वारकरी हा शेतकरी आहे, मजूर आहे, त्याच्या शेतीमालाला बाजारभाव भेटला पाहिजे, त्याला रोजगार भेटला पाहिजे, त्याला शिक्षण भेटलं पाहिजे. त्याचबरोबर त्यांनी त्याच्या गावातला इतिहास सुद्धा जपला पाहिजे. आपल्या गावात स्मृती विरगळ असते, ती विरगळ म्हणजे आपल्या गावातील लोकांनी युद्धामध्ये प्राण दिलं त्यांची आठवण म्हणून असते, ती आपण जपली पाहिजे. जुनी मंदिरं आपण जपली पाहिजे, जुने घाट जपले पाहिजे, कुंड जपला पाहिजे. आपल्या गावात वाहून जाणारी जी नदी आहे तिची गटारगंगा करू नका, ती नदी सुद्धा प्रदूषण मुक्त करण्यासाठी तुम्ही सर्वांनी या दृष्टीने आपली नदी स्वच्छ राहिली पाहिजे, नदी सुद्धा प्रदूषण मुक्त राहिली पाहिजे. आपल्या गावातली झाडं झुडपं वन्य प्राणी पक्षी सुरक्षित राहिले पाहिजे. हे कार्य छत्रपती शिवरायांनी 350 वर्षापूर्वी केलं, ते कार्य तुम्ही करतात की नाही हे विचारायला या ठिकाणी निवृत्तीनाथ महाराजांच्या उटीच्या वारीला आपले मावळे आलेले, हे मावळे तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे, नक्कीच त्यांच्याशी तुम्ही संवाद साधा आणि त्या मावळे जे प्रश्न विचारतील त्यांची खरी खरी
शिवाजी महाराजांमुळे छत्रपती शिवाजी महाराज हा एकमेव व्यक्ती जर जन्माला आला नसता तर कदाचित आज आपण कुठल्या तरी वेगळ्या धर्मात असतो आणि आज इथे वारकरी संप्रदायाची लोक नसती. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकोट आज पूर्णपणे जमीनदोस्त झालेले आहेत, ते पूर्ण भिंती पडलेल्या आहेत, त्यांच्या तटबंदी पडलेल्या आहेत आणि हे संवर्धनाचं काम आम्ही गेल्या 25 वर्षापासून शिवकार्य गडकोट संवर्धन संस्था ही करते आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी, जास्तीत जास्त आपण वयस्कर जरी असले तरी आपले मुलंबाळ जे असतील ते सुद्धा गडकोट संवर्धनाचं काम करू शकतात. त्यांना जास्तीत जास्त या स्वराज्याच्या कामासाठी आपण लावू शकतो. खरं तर शोकांतिका फार आहे की आपण त्या गड किल्ल्यांची पावित्र्यता पूर्णपणे भंग केलेली आहे. आज गड किल्ल्यांवरती आपण गेल्यानंतर तिथे बिसलेरी असेल, वाईट कामं असतील, तिथे दारुडे येतात, तिथे पूर्ण बाटल्या टाकतात, हे पूर्णपणे गड किल्ल्यांची पावित्र्यता भंग करण्याचा प्रयत्न करतात. आज मला शासनाला प्रश्न विचारायचा आहे, या इथल्या जनतेला प्रश्न विचारायचा आहे की आज छत्रपती शिवाजी महाराजांची गडकोट पूर्णपणे पडझड झालेली आहे, याला कारणीभूत कोण आहे?
हो, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
आपण तिथे गड किल्ल्यांवरती जातो, गड किल्ल्यांची पावित्र्यता भंग करतो, परंतु त्या गड किल्ल्यांच्या ऐतिहासिक वास्तूची नासाधूस करून ठेवतो.
आज मला विचारायचं आहे, जनतेला विचारायचं आहे, आपण सगळे गड किल्ल्यांवरती जातो, का जातो? पर्यटन स्थळ म्हणून. अरे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या गड किल्ल्यांवरती आपल्या रक्ताचे थेंब सांडलेले आहेत. एका एका दगडांवरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या अस्मितेचा आणि स्वाभिमानाचा इतिहास घडलेला आहे. आज आपण या गडकोटांना जपलं पाहिजे. या गडकोटांमुळे आज आपलं अस्तित्व आहे आणि भविष्यात देखील हे गडकोटच आपल्याला वाचवतील. उद्या जरी ते दंगे झाले, काही झालं तरी आपल्याला उद्या गडकोट आश्रय देईल. आणि खरोखरच छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार, छत्रपती संभाजी महाराजांचा विचार आपण पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी आज या गड किल्ल्यांना वाचवणं गरजेचं आहे. आज पूर्णपणे भंकस झालेले आहेत. आम्ही गेल्या अनेक वर्षापासून लढतोय, निवेदन देतोय, परंतु शासन कुठल्याही गोष्टीला आमची करत नाही. त्यामुळे खरोखर आम्हाला आमची फार चिडचिड होते की दुर्गसंवर्धन करताना ज्यावेळेस आम्ही एखाद्या किल्ल्यावरती दुर्गसंवर्धन करतो, सैनिकाचे जोते साफ करतो, तर तिथे दारुडे येऊन बसतात, तिथे घाण करतात, तिथे बाटल्या टाकतात. आणि खरोखरच आज आमच्या अंतकरणामधून, मनामध्ये याच उद्देशाने आपण सगळ्यांनी आता जरी आपल्याला शक्य होत नसेल तरी आपल्या घरी जे काही मंडळी असतील, जे काही आपल्या घरी मुलंबाळं असतील तुमचे, तर त्यांना तुम्ही दुर्ग संवर्धनासाठी जास्तीत जास्त त्यांना गडकिल्ल्यांचं महत्त्व समजून द्या, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास समजून द्या आणि त्यातूनच आपल्याला नवीन पिढी तयार करता येईल आणि ती पिढी स्वाभिमानी, अभिमानी असेल आणि ती पिढी ज्या ज्या पिढीमध्ये त्यांच्या रक्तामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार असेल आणि ती या गडकोटांसाठी उद्या कायम झटत असेल.